नमस् नमस्कार, पी एस लाईव्ह मध्ये आपले स्वागत. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीत नैसर्गिक नाल्यांची साफसफाई, गाळ काढण्याचे काम सुरू असल्याचे प्रत्यक्ष निदर्शनास आले असून यावरून बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांची वसई विरारकरांच्या प्रती असलेली कामाची तत्परता दिसून येत आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार साधारण दि. सहा शून्य आठ त्या दरम्यान महाराष्ट्रात मान्सून दाखल होणार असल्याचे सांगितले जाते. वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीत अनेक नैसर्गिक नाले, खाडी असून यात काही भूमाफियांनी अतिक्रमण करून ते मुजवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे दर पावसाळ्यामध्ये वसई, नालासोपारा, विरारकरांना पुराचा सामना करावा लागतो. परंतु लोकनेते ठाकूर यांनी महानगरपालिका यांच्या अखत्यारीत असलेले सर्व नाले, खाडी साफसफाई करण्याचा निर्धार केला असून महानगरपालिकेच्या वतीने हे साफसफाईचे काम सुरू असल्याचे नायगाव येथे प्रत्यक्षदर्शी आढळून आले आहे. तर काही विरोधका ठाकूर यांना नेहमीच लक्ष्य करून विरोध करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अप्पा आपल्या कामाच्या प्रती विरोधकांना उत्तर देऊन त्यांना तोंडघशी नेहमीच पाडत आले आहे.